ते योग्य ते निर्णय घेणारच आहे आणि आज नाही उद्या यांच्यावर बंदी येणारच आहे.
नाही, ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं आहे, तुमची मागणी, तुमच्या पक्षाची मागणी, यांच्यावरती बंदी घाला, बंदी घातल्यानंतर सगळं काही आलबेल होईल असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तुमचा मुद्दा सुद्धा पोचलेला आहे, पण पुन्हा एकदा हे प्रश्न तुम्हाला महाराव विचारायचा आहे की हे सातत्यानं आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांची मती गुंग होणार आहे अशी परिस्थिती दिसते की कारण त्यातनं काय निष्पन्न होणार आहे? म्हणजे
खरं सांगू माहितीये, मती गुंग होणार नाही, उलट आता शार्प होणार आहेत सगळे.
हां
आता सगळे सुधारले जातील असं मला वाटतं.
हां
कारण आता जर अशी जर परिस्थिती असेल, बॉम्बस्फोट करणारे करतात, पकडणारे पकडले जातात, निर्दोष सुटतात, बॉम्ब कोणीच फोडला याच्याबद्दल कोणाला काही पडलेली नाहीये, ह्यांची संस्था पाच वर्ष बदनाम होते म्हणून हे काय उलटे बॉम्ब मारत नाही की आम्हाला मग आमच्या लोक आमच्या संस्थेला पाच वर्ष कशाला अडवलं, असं इकडं सगळं सेटलमेंट सगळे झालेले आहेत.
हम्म हम्म हां
मला असं वाटतं की लोकांनी त्या पद्धतीने विचार करतील. आता हे सांगतायत की एटीएसनी सांगायचं, हे स्वतः बंदी करू शकतात ना. बंदी का, माझं तर म्हणणं बंदीच्या विरोधात आहे.
हम्म
त्यांना काही चूक असेल तर त्यांना त्यांची चूक दाखवल्यानंतर मला शंभर टक्के खात्री आहे की कुठल्याही संस्थेला कुठलेही कलंक घेऊन पुढे वाटचाल करायची नसते. त्यांना संस्थात्मक काम करायची असेल तर त्यांच्यामध्ये ते सुधारतील. मी सतत सांगतोय की अल्पसंख्याकाचा जर हिंसाचार असेल आणि बहुसंख्याकाचा ह्याच्यामध्ये मूळ मतभेद असले भेद केले पाहिजेत. आणि म्हणून जर कारवाईच करायची असेल तर तुम्हाला पाचुपते त्या नाटका गडकरी नाटकाच्या प्रकरणात स्पष्ट कोणी गुन्हेगार सांगितले दाखवले नसतील तर ते खोटं आहे. आणि नंतर सुद्धा सांगतो, कायद्यानुसार पाच वर्ष एखादा आतमध्ये असला नंतर त्याला निर्दोष सुटल्यानंतर तो आपली बेअब्रुचा खटला टाकू शकतो.
नक्की
मग त्यांनी त्या लोकांनी टाकले का नाहीत खटले?
हम्म
फक्त ते निर्दोष सुटलेले नाहीयेत, त्यांचा काळ पूर्ण झाला त्या शिक्षेचा, म्हणून त्यांना जामिनावरती आणखी सोडून दिलेलं आहे.
हम्म
कारण एवढी त्या ह्याला एवढी शिक्षा ठीक आहे, कारण खून झालेला नाहीये.
बरोबर, खून झालेलं नाही.
आता प्रश्न असा आहे, मी नेहमीच सांगतो की त्यांचा प्रश्न नाहीये. तुम्ही कालही म्हटलं की संस्थेचा प्रश्न नाहीये. दाभोळकरांचा खून झाल्यानंतर जे ते तर खूपच म्हणजे अजून पॉलिटिकलच बोलतायत, अशा गोष्टीला पॉलिटिकल उत्तरं नाहीयेत.
हम्म हम्म
साधी गोष्ट आहे, त्या काल आपण असं म्हणू शकतो की बाबा अमक्याला मारायचा होतं त्याच्यावेळी दुसरा सुद्धा मारला जाऊ शकत असेल, ह्याचा आपण कधीतरी विचार केलाय का? अशा घटना घडतात ना साहेब. आपण शक्यतेचा खूप विचार करूया. ह्यांच्यावरती कारवाई जर जर संस्था गैर असेल तर योग्य त्या पद्धतीने कारवाई होऊ शकते ना.
हम्म
तुम्हाला स्तोम माजवायचंय, तुम्हाला लोकांना खेळवायचंय, त्यांना खेळवायचंय, ह्यांना त्रास द्यायचा किंवा अजून त्रास नसेल द्यायचा, जे करायचंय मध्ये स्पष्टता असली पाहिजे.
हम्म बरोबर.
मी आजही म्हणतो त्या पत्रावरती ते डॉक्युमेंटेशन काय हे झाल्यानंतर हे सरकार जयंत आठवले यांच्यावरती कारवाई करणार का?
हम्म
त्याचा अर्थ आध्यात्मिक दृष्ट्या वेगळा लागत असेल तो त्यांच्याकडे राहिला, तुम्ही कारवाई करू शकतात का?
बरोबर.
कारण त्याच्यामध्ये त्यांनी ईशकृपा झाली म्हणून मी नेहमी सांगतो, मगाशी मी वामनराव पै थोडक्यात सोडला, ते असं म्हणायचे जाहीरपणे या मीडियातून की कर्माचं फळ, कारण कर्मफळ त्यांनी सांगितलं, अगदी भगवद्गीता हातातच घेऊन यांचं करूया काय करायचं असेल ते.
हम्म. हो हो. हम्म. कर्मफळ हम्म हम्म
अध्यात्म आम्हालाही माहिती आहे काय, आम्हाला अध्यात्माच्या पलीकडे काय तेवढंच आम्हाला एवढं सगळं कळतं अशातला भाग नाहीये. ते असं म्हणायचे की ह्या जन्मीचं फळ ह्या जन्मी भोगावं लागतं.
हम्म
एक दिवस त्यांना म्हटलं ह्या जन्मीचं फळ मला ह्या भोगावी जन्माला लागत असेल, म्हणजे त्यांच्या पद्धतीने जर लागत असेल तर माझा मुलगा मेला, माझं मी पाप काहीतरी केलं होतं म्हणून मला पुत्रवियोग झाला, प्रश्न ठीक आहे, मला शिक्षा मिळाली, पण तो पाच वर्षाचा दहा वर्षाचा मुलगा ऍक्सिडेंटमध्ये मेला, त्याची चूक काय?
हम्म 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 हम्म
तुमचं कर्मफळ काय? आता सांगत होतो चाटायचंय काय तुमचं कर्मफळाच्या संदर्भ अशा खुनाच्या संदर्भात देतात
नाही नाही, बरोबर.
नाही. साधी गोष्ट, तुम्ही कुठली यंत्रणा वापरतायत, ऍडव्हान्स यंत्रणा वापरतायत, कर्मफळ हे साफ चुकीचं आहे. हे तत्वज्ञानातनं काय सगळ्या तत्वज्ञ व्यक्तींनी सांगितले, कर्मफळाच्या गोष्टी सोडून द्या कर्मविपाकाच्या, हे सगळं सांगितलं असताना धडधडीत लिहिलं जातं आणि एखाद्यांना आनंद वाटत असेल, दाभोळकरांचा खून ज्यांनी केला नाही त्यांना जास्त सगळ्यात जास्त आनंद वाटत असेल की जे त्यांच्या विरोधात होते, परंतु आपण नाही केला कोणीतरी केला म्हणून प्रचंड आनंद वाटत असेल.
हम्म
वारकरी सेना काय म्हणतात ना, त्यांनी चार उड्या जास्त मारल्या असतील. स इतकी स्पष्टता आपल्या मनामध्ये पाहिजे. आणखी हे लांछनास्पद आहे, हे आपल्याला माझ्याही वरती पण आरोप आल्यानंतर मला कुठेतरी लाज वाटली पाहिजे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये, सार्वजनिक क्षेत्रात काम करताना, संस्थात्मक काम करताना सावलीलाही संशय येऊ नये, सावलीने कलंकित ठरू नये, इतक्या पद्धतीचं तरी माणसाने वागावं, इतकं अध्यात्म सांगत असावं असं मला वाटतं.
नक्की नक्की, म्हणजे अगदी तुमचं
त्यामुळे माझं पहिलं म्हणणं आहे की ते डॉक्युमेंटेशन पूर्ण आलेलं असेल तर त्यांनी कर्मफळाला घेऊन त्या कर्माचे भोग भोगण्यासाठी शासन त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करणार आहे का?
बरोबर.
कारण त्यांनी त्या ईशकृपेच्या नावाखाली खुन्याला कमी सर्टिफिकेट दिलेलं आहे की तू ईशकृपा केली आहे, मेला त्याची पण ईशकृपा, राहिली त्याची पण ईशकृपा. आणि त्याच वेळी जयंत साळगावकर सारखे किंवा बाळासाहेब ठाकरे सारख्यांनी पंधरा पंधरा दिवस त्यांनी हॉस्पिटलायझेशन केलं, ते अत्यंत ईशकृपेच्या लायकीचे नाहीये.
ठीक आहे, आपण तो आपण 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 तुमचा तुमचा जो त्रागा आहे, तुमच्यातला तो जो मुद्दा आहे तो समजलेला आहे, पण या या बरोबरीनं मला खरं तर तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की पोलीस यंत्रणा पुन्हा नाही, देवाचं इंटरप्रिटेशन तर जो पाहिजे तसा करतोय तो आणखीन वेगळा भाग आहे, पण आज आपण पुन्हा एकदा ह्याच मुद्द्यावरती येऊया की पोलीस पोलीस ज्या पद्धतीनं हा तपास करतायत तो तपास त्यांचा त्यांचा चालू राहील.
मग देवाला काय इतकं बदनाम करायचा?
आता अडोतीसचे एकोणचाळीस तास होतील, किती तास लागतील आपल्याला माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असते. जसं हिंदू जनजागृतीची जी वेबसाईट आहे तिच्यावरती त्यांना फुली अशी फुली मारली जाऊ शकते, अशी फुली मारलेली असताना एखाद्या व्यक्तीवरती हां हां
मी एक सांगू का स्पष्ट, गुन्हेगार गुन्हा का करतो? कारण त्याला माहीत असते मला काही होणार नाही, कोणी वाकडं करू शकत नाही.
हम्म हम्म
आणि ही परिस्थिती का निर्माण झाली?
पोलीस पोलिसांचं वागतच नाहीत.
हम्म.
आपल्याला गरज काय आहे? चांगल्या पोलिसांची गरज आहे. मोठे मोठे अधिकारी, भ्रष्टाचाराचे आरोप, आता पुढारी आपले राजकीय पुढारी काय काय म्हणतात, तेच पाठीशी घालतात, सँक्शन देत नाहीत, प्रमोशन देतात.
हम्म.
आता हे सर्वांचं आपण प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि जो तो दुसऱ्याकडे बोट दाखवतोय, तर मी दुसऱ्यांकडे बोट न दाखवता माझ्या पोलिसांबद्दलच बोलेन.
हम्म. हम्म.
आमच्यामध्ये अंधश्रद्धा खूप आहे पोलिसांमध्ये, आणि जेव्हा त्यांना असं ॲक्शन घ्यायचं ना, जसं आता एखादा मुलीवर बलात्कार झाला तर आमच्यात असे बोलणारे पोलीसवाले आहेत, अरे ते तोटके कपडे घालून जायचे मग करणार नाही तर काय, असे बोलणारे पोलीसवाले आहेत. जसं यांनी म्हटलं ना, तर ते ईश्वरी कृपा झाली, पाप झालं आणि पुण्य झालं, असे पोलीसवाले. तर प्रश्न असा आहे की आम्हाला राज्यघटना श्रेष्ठ आहे, कायदा श्रेष्ठ आहे की फालतू विचार? हे सर्व फालतू विचार आहे.
हम्म.
मी समजा ना, मी काही धर्मांध नाही आणि मी सर्वच धर्मांधांचा निषेध करतो, तो हिंदू असो, मुसलमान असो किंवा कोणी असो, ख्रिश्चन असो, शीख असो, कोणी असो, आपल्याला माणुसकी पाहिजे आणि ही माणुसकी आणायची जबाबदारी पोलिसांवर आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
त्यांनी तक्रार केली नसेल, पोलिसांनी स्वतःहून कारवाई का करू नये?
हम्म. बरोबर. जर असं भडक भाषण टाळ असं म्हणतात, पण हे हे तुम्ही तक्रार का नाही, मगाशी महाराव पण म्हटलं की तुम्ही तक्रार तुम्ही तुम्ही तक्रार का केली नाही?
नाही, माझं म्हणणं आहे की पोलिसांनी स्वतःहून करायला पाहिजे.
म्हणजे ही जर अशा प्रकारची धमकी आली तर तुम्ही तक्रार का केली नाही?
तशा डॉक्टर दाभोलकरांना वरच्यावर धमक्या येतच होत्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये
हम्म.
नाही, तुम्हाला खरं सांगतो मी, त्यांना जरी मी प्रश्न विचारला, मला रोज अशी पत्र येतात
आणि मग त्यांनी नाही केल्या. हां हां हम्म.
हम्म.
की आमचे देवशस्त्रधारी आहेत, तुम वरती ओम लिहायचं, खाली आमच्या आई बहिणी म्हणजे काय सगळ्या झोपवून टाकायच्या, धर धर नाव नाही, नाव लिहायचं नाही, वेगळं लिहायचं.
हम्म. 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 नाव लिहायचं नाही, लिहिणारे निनावी लिहितात. हो, आम्हाला पण एक आलंय पत्र, एक दोन पत्र आलेली आहेत आम्हाला पण.
आणि आम्हाला काय मुसलमानांचं पडलंय हो, आमच्या आमच्या घरातल्या म्हणजे आमच्या धर्मातल्या ह्या घाणी काढता काढता सगळं आपले आपण झिजून जाऊ, सगळे संत मेले.
हा हा. हम्म. हम्म.
मला एक क्षण सांगतो, मी कधीच त्याच्यावरती विचार केला म्हणजे मी विरोधात होतो की दाभोळकरांचा खून झाल्यानंतर मला एक क्षण वाटलं तुकारामाचा पण, संत तुकारामांचा पण खून झाला असू शकतो, ज्याला मी विरोध करायचो की आत्मविलोप नावाचा अध्यात्मामध्ये विषय आहे की कार कार्य करण्यात संपल्यानंतर कळतं.
हम्म. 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 हम्म.
पण आज एवढी यंत्रणा आहे, आज सिटी कॅमेरे, सगळ्यांच्या हातात मोबाईल, सगळे व्हॉट्सअप बिट्सअप सगळं चालू असतं.
मोबाईल. हो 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 हो.
अशा वेळी आणखीन ज्या पद्धतीने दाखवलं जातं, अहो तुम्ही म्हण हे हे म्हणतात ना जे कर्मफळाची, तुम्हाला सांगतो स्पष्टपणे काही ठिकाणी म्हटलेलं आहे की त्यांच्या कर्मानुसार हे असंच मारायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे काल एका चॅनेलवरती गेलो, आमदार माजी ते म्हणतात की आजच्या दिवसात एक नास्तिक गेला आणि आजच्या दिवसात एक आस्तिक गेला आमदार.
हम्म. हम्म. म्हणजे
म्हणून म्हटलं त्यांना मी पुढे सांगितलं नंतर की आस्तिक होता तो आस्तिक होता, त्याचं बघा ना कसं एकदम सजवून बिजवून त्याचं त्यांना घेऊन गेले, आणि जे नास्तिक होते त्यांना रस्त्यावरती पडावं लागलं. हे जे त्याच्या नशिबातच आहे ना, तसंच जाणार. आस्तिक नास्तिकता पण माहिती नाही, नास्तिकता कशाची खातात ते माहिती नाही.
लोक सहज बोलतात आणि अशी चीप माणसं कमी डोक्यानी ही जास्तीत जास्त त्यांना ताकद द्यायची आणि वाटेल ते तसं काम करायला लावायचं, हा आताचा धंदा आहे सगळा.
एक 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 प्रश्न अभयवर्धक तुम्हाला विचारायचा. आज जर तुम्ही म्हटलात की जर वटहुकूम आला, अशा प्रकारचा जर अध्यादेश काढणार असेल आता जादूटोणा विधेयकाला, तर त्याचा तुमचा विरोध आहे. पुन्हा तुम्ही जादूटोणा ह्याला तुमचा विरोध आहे?
त्यांचाही नाही, माझाही विरोध आहे त्या वटहुकमाला, कारण पहिल्यांदा काढलेला नाही आहे.
हां हां वटहुकमाला. हम्म हम्म
बोलू.
हां
आमचा जो ह्या कायद्याला विरोध आहे तो विरोध दाभोळकर या कायद्याला विरोध करत होते म्हणून आमचा या कायद्याला विरोध आहे असं जर तुमचा गैरसमज असेल तर तसं समजू नका.
हम्म
ह्या जेव्हा कायद्याचं प्रारूप आमच्या हातामध्ये आलं, ते प्रारूप आल्यानंतर आम्ही काही कायदेतज्ञ नाही, आम्ही एक आध्यात्मिक संघटना चालवतो.
हम्म हम्म
ते एक प्रारूप घेऊन आम्ही विविध निवृत्त न्यायाधीशांकडे गेलो. त्याच्यामध्ये संभाजीनगरचे सुधाकर चप्पळगावकर साहेब आहेत किंवा काही निवृत्त I P S अधिकाऱ्यांकडे गेलो आणि त्यांना हे प्रारूप अभ्यासासाठी दिलं की बाबा ह्या प्रारूपामध्ये नेमकी काय त्रुटी आहेत, हे कारण अंधश्रद्धा निर्मूलन त्यावेळेला जादूटोणा विरोधी हे धर्माशी संलग्न असल्यामुळे आमची एक संघटनात्मक जबाबदारी होती.
हम्म हम्म
ते केल्यानंतर त्याच्यामध्ये काही सूचना आल्या की त्याच्यामध्ये बाबा हे प्रारूप आहेत, चर्चा झाली थोडीफार आणि ती त्याच्यातली बरीचशी कलमं वगळण्यात आली.
तुम्ही वाचलेत सगळे प्रारूप सगळे आत्ताचे जे आहेत ते वाचले?
हो, सगळे सगळे पूर्ण मी अनेक वेळेला.
हां.